नमस्कार. कैलासवासी विलास बांदिवडेकर स्मृतिचषक आंतरशालेय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना आहे आणि अंतिम सामना पाहण्यासाठी विशेष जे आलेले आहेत, खास पाहुणे आलेले आहेत, ते विलास बांदिवडेकर यांचे मित्रमंडळ, मित्र आहेत. आपण बघू शकतो की ते सगळे आलेले आहेत. आपण प्रत्येकाची थोड्या थोड्या गोष्टी बोलू आणि आपण बांदिवडेकर सर किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या संदर्भात त्यांची मतं जाणून घेऊया. तुमचं सर्वांचं Aapli Sindhunagari News चॅनलवर खूप स्वागत आहे. आपण बांदिवडेकर सरांशी कसे संपर्कात होतात आणि आता हे तुम्हाला काय वाटते स्पर्धा बघून?
मी आम्ही त्यांच्याशी संपर्कात म्हणजे ते आमच्याबरोबर मुंबईत आम्ही क्लब क्रिकेट एकत्र खेळायचो, कधी कधी अपोजिट खेळायचो, टाईम शिल्डला वगैरे आम्ही समोरासमोर असायचो. त्यामुळे आमची घट्ट मैत्री होती तशी. आणि बऱ्याच वेळा ते अंपायरिंग पण करायचे, त्यामुळे आम्ही एकत्र बऱ्याचदा भेटत असल्यामुळे इकडे पण कधी कधी यायचो. आणि इकडे माझं पहिलं ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून दिलं ते बांदिवडेकर सरांनीच, की मी इथेच सुकळवाडला राहतो, येऊन जाऊन, म्हणजे मुंबईला असतो पण सुकळवाडला येऊन जाऊन माझं गाव असल्यामुळे मी इथे असतो. त्यामुळे इथे मी येऊन कोचिंग करतो कधी कधी, मला ज्यावेळी टाईम मिळतो त्यावेळी, म्हणजे मध्ये दोन तीन महिने करत होतो, परत आता मे महिन्यात वगैरे मध्ये मध्ये येऊन मी कोचिंग ते मुलांना ट्रेनिंग वगैरे देतो. आणि त्याच्यातून मला काही मुलं अशी काही मिळतात ग्रामीण भागातली, आणि त्यांना मी ते प्रमोट करतो की ह्या मुलांना तुम्ही एक वेगळं इथे द्या म्हणून असं ट्रेनिंग.
वालावलकर सर, तुमचं आपल्या स्थानिक क्रिकेटवरही लक्ष आहे हे याच्यातून आपल्याला लक्षात आलं. तुम्ही टेम्पो घेऊन सुद्धा येऊन कोचिंग केलेलं आहे इथे. त्यानंतर आपण या स्पर्धेविषयी काय सांगाल?
ही स्पर्धा मी फर्स्ट टाईम बघतो आहे. म्हणजे ते दोन वर्षी चालू होती आधी, माझ्या लक्षात नव्हती ती. ह्यांनी मला सांगितलं अशी अशी स्पर्धा आहे, तुझा मित्र आहे तर ये ना तिकडे, म्हणून बोललो ठीक आहे, म्हणून यावं ठरवलं आम्ही येतो म्हणून इथे. त्याला मी कॉलेजपासून, माझा ॲक्च्युली तो कॉलेजपासून फ्रेंड होता पोदार कॉलेजला, आणि आम्ही प्रॅक्टिस एकत्र केलेलं आहे. आणि एवढंच नाही का आम्ही त्यांच्या घरी रे रेग्युलर असायचं. तर मोठा भाऊ पण आमचा फ्रेंड होता, तो बॉम्बे खेळला होता आणि म्हणून जाणं येणं होतं. पण क्रिकेट टीममध्ये आम्ही एकत्र नाही खेळलो समोर, पण आम्ही एक तो नाक्यावर आमचा ग्रुप होता, तो त्या ग्रुपमधले ते रुईया कॉलेज ते तिकडची आमची दोस्ती असे असे
नाक्यापासून क्रिकेटच्या चौक्यापर्यंत म्हणू शकतो आपण अगदी.
असं बोलू शकतो.
तुम्ही बांदिवडेकर सरांच्या काय आठवणी सांगू शकाल?
माझं नाव विनय कीर. मी टाटा पॉवरला खेळत होतो, पण रुईया कॉलेज असं आणि निर्मलनी सांगितलं तसं रुईया कॉलेज आणि पोद्दार कॉलेजच्या नाक्यावरती क्रिकेट मंडळी ही दोस्त मंडळी होती. फील्डवरती वेगळं होतं, पण ह्या अनुषंगाने तेव्हापासून दो मैत्री झाली, ती आत्तापर्यंत होती. आणि मला खास नमूद असं करायचं आहे की आज जे क्रिकेट बघितलं मी, तर फिल्डिंगचं जे स्टँडर्ड आहे की आत्ता जी दुसरी मॅच झाली त्यात दोन तीन कॅचेस जे घेतले, खरोखरच चांगलं आहे आणि हे कंटिन्यू व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
खूप छान, तुम्ही लक्ष देऊन बघितलेली आहे सर्व सामने. आपण शिरीष सर, तुम्ही मनोरंजन क्षेत्र, विलास बांदिवडेकर सरांची मित्रमंडळ आणि इतरही गोष्टी जवळून पाहत असता, ह्या स्पर्धेला तुम्ही आज जो पाहताय, अंतिम सामन्याच्या पूर्वी जे दोन सामने झाले तेही आपण पाहिलेत आणि नंतर एकूणच मालवण आपलं ग्राउंड याविषयी तुम्ही काय सांगू शकता?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे माझं अगदी जे असं आपण म्हणू शकतो की वाडवडिलांपासून इथली जी लोकं आहेत ती मी आचऱ्याचा. माझ्या वडिलांच्या वडिलांचे वडील आचऱ्यात होते, त्यामुळे आम्ही खूप वेळेला रामेश्वरला येतो. पहिली गोष्ट. आता विलास किंवा त्याला आम्ही बँडी म्हणायचो, तर बँडी बरेच वेळा म्हणायचं की आपण इकडे जाऊया, पण ते अनफॉर्च्युनेटली तो असताना काय झालं नाही. पण ह्या वेळेला आम्ही दिलीपने आणि यांनी सगळ्यांनी ठरवलं की ह्या वेळेला जायचं. तर बँडीचं एक मला कौतुक असं आहे ना की काय असतं की तो जसा क्रिकेटर मोठा होता, जसा अंपायर मोठा होता, पण त्यांनी ना प्रत्येक वेळेला जी नवीन नवीन मुलं अंपायर्स म्हणून आली ना त्याला त्यांनी प्रचंड मदत केली. म्हणजे त्यांनी असं कधी बघितलं नाही की हा माझ्या अंडर शिकतो नाही. आणि जास्तीत जास्त मुलं क्रिकेट खेळल्यानंतर अंपायर्स कशी होतील ह्याच्याकडे त्याचं अगदी कटाक्षाने लक्ष असायचं. आणि त्याच्याबरोबर मी एकदा त्याला गमतीसाठी म्हटलं की अरे मी क्रिकेट खेळतो काय रे, इझी आहे रे अंपायरिंग, तुम्हाला एखादा पेपर पाठव. त्यांनी मला पेपर पाठवला, मी त्यातले पाच प्रश्न पण सोडवू शकलो नाही. म्हणजे ते किती कठीण आहे हे बँडीने मला वेगळ्या पद्धतीने सांगितलं. आणि दिलदार माणूस, म्हणजे त्याच्याकडे जो माणूस गेला क्रिकेटर म्हणून किंवा त्यांनी त्याला ऑलवेज मदत केली. तर त्याच्यामुळे बँडी is amazing. आणि हे ग्राउंड तर म्हणजे मी याचे फोटो काढले आहेत, तुम्ही जसं की मनोरंजन क्षेत्रात आहे म्हणून हे ग्राउंड माझ्या मते ना ज्याला क्रिकेटवरती मॅच करायची किंवा ही बॅकग्राऊंड जी शाळा आहे ही इतकं परफेक्ट लोकेशन आहे की आम्ही दोन चार अजूनही ह्याचे पण मी फोटो काढला आहे की आपण जाऊन हॉलिवूडला जाऊन शूटिंग करतो, त्याच्याऐवजी जर का इथे येऊन ह्यांनी ग्राउंड वगैरे अप्रतिम ग्राउंड आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सलाम, तुम्हाला सगळ्यांना.
खूप छान. तुम्ही हॉलिवूडला सुद्धा आपल्याला त्या क्षमतेचं जर आपण म्हणतोय तसं आता एक मोठी प्रतिक्रिया दिलेली आहे की हॉलिवूडच्या क्षमतेचं किंवा आपल्या बॉलिवूडच्या क्षमतेचं सुद्धा एखादा समजा सिनेमा बनवायचा तर त्याच्यासाठी पूरक अशा तुम्हाला जे चित्रण आपण म्हणू शकतो ते तुम्ही इथे करू शकता. हां,
माझं नाव अनिल कुडाळकर, मी मालवणचाच आहे आणि आता दहा ते बारा वर्ष इकडे स्थायिक आहे मी सध्या. त्याच्या आधी मी ते मालवणला खेळलेलो आहे. आणि विलास बांदिवडेकरची ओळख म्हणजे आम्ही एकोणीसशे ब्याऐंशी साली हा सगळा ग्रुप आलेला, दिलीप हा होता, म- निर्मल म्हात्रे होता आणि सहा सात जण होते, गुरु गुप्ते. आणि त्यावेळी आम्ही क्रिकेट खेळलो ह्या ग्राउंडवर आणि <laughs> मालवणने आम्हाला हरवलेलं. मी आधीच सांगितलं मालवणची मुलं खूप चांग चांग छान खेळ, तर त्यामुळे तर खेळूया. तरी पण आम्ही असे फिरत होतो, फिरता फिरता आलो, इथे खेळत होते, मॅच घेतली आम्ही आणि मस्तपैकी मॅच झाली. आणि एक हां, अभिमान आहे मला.
म्हणजे मालवणच्या क्रिकेटबद्दल तुम्हाला क्रिकेट क्षमतेबद्दल माहिती आहे,
हां हां हो, मी खेळलेलो आहे इथे ना, एकोणीसशे ऐंशी ब्याऐंशीमध्ये खेळलेलो आहे मी इकडे मालवणमधून. दोन वर्ष.
आपण काय सांगू शकाल सर?
माझं नाव दिलीप गोलम.
आता विलास बांदिवडेकर मी काय सांगणार, मला माझंच कळत नाही आहे, कारण तो माझा अतिशय क्लोज मित्र होता. जेवढे हे ओळखत नाही तेवढा तो मला ओळखायचा, मी त्याला ओळखायचो. तो गेला तर फार प्रचंड नुकसान माझं झालं, कारण माझे बरेचसे सिक्रेट्स तो घेऊन गेला, हे स्पष्ट सांगतो. आता हा जे म्हणाला एकोणीसशे ब्याऐंशी साली आम्ही इथे येऊन खेळलो होतो, मी परत ते त्याचा उच्चार करत नाही, कारण खेळलो, मजा केली. पण ज्यावेळेस हे ग्राउंड जे होतं ना ते आणि आजचं ग्राउंड प्रचंड कायापालट आहे. म्हणजे इकडे आपण आल्यानंतर असं वाटतं की खरंच कुठेतरी स्टेट लेवलच्या मॅचेस वगैरे इथे होत आहेत असं आता वाटतं. म्हणजे दा ज्याप्रमाणे मुलं एन्थुझियाझम आहे, ज्या पद्धतीने सगळं अरेंजमेंट चालली आहे, आणि ह्याच्यासाठी मी सगळे फुल मार्क्स त्याच्या मुलीला देतो, मिथिलाला देतो, कारण दोन वर्ष ती माझ्या मागे लागली, पण मला काही कारणामुळे येता येत नव्हतं. ह्या वर्षाचा मी नक्की येणार आणि पुढल्या वर्षी मला वाटतं आणखीन लोकं येतील. मला नमूद करायचे गवंडे ना इकडचे, त्यांना पहिल्या दिवशी पहिल्या वेळेस जेव्हा मॅच त्यांनी ऑर्गनाईज करणार होती तेव्हा मी त्यांच्याशी बोललो, त्यामुळे आम्हाला फुल कॉन्फिडन्स आला की हे खरंच चांगलं होणार आहे.
जयंत गवंडे,
आणि पहिल्या वर्षीपेक्षा आज तीन वर्ष, कारण जरी आलो नाही तरी आम्हाला काय चाललं ते कळत होतं. आणि आज जे काय चाललं आहे ते अप्रतिम आहे आणि असंच पुढे पुढे चालत राहू. सगळ्यांना शुभेच्छा आणि हा प्रोग्राम ह्याच्या पुढे असा वाढतच राहो आणि सगळ्या मुलांना, ग्रामीण मुलांना एक प्लॅटफॉर्म आहे हा आणि मोठी अपॉर्च्युनिटी आहे, खरंच चांगलं करतील ते.
खूप धन्यवाद, तुम्ही सर्वांनी वेळ दिलात. आत्ता विलास बांदिवडेकर चषकाच्या अंतिम सामन्यात तुम्ही मित्रमंडळ, कारण जवळची माणसं, घट्ट माणसं, त्याचसोबत क्रिकेटशी जोडलेली माणसं, मनोरंजन क्षेत्राशी जोडलेली माणसं आणि जीवन बघितलेली माणसं, अशा सर्वच तुमच्या पैलूंनी खरंच प्रेक्षकांनासुद्धा आता जे आता बघणार आहेत त्यांना पण विविध पैलू आता इथे बघता आले. तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि अंतिम सामना आपण सर्वांनी एन्जॉय करावा. हे होते बांदिवडेकर सरांचे सर्व मित्रमंडळ आणि तेव्हा त्यांनी आपले जे अनुभव सांगितलेले आहेत आणि अंतिम सामन्यापूर्वी त्यांनी आपल्या सर्वांना जी प्रतिक्रिया दिलेली आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.